नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला, उन्हाळा सुरू झाला आहे आणि बऱ्यापैकी आपल्याकडं कैऱ्या येऊ लागलेल्या आहेत, तर मग म्हणलं चला तक्कू बनवून घेऊयात. बघा, तक्कूसाठी मी इथे दोन हिरव्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. हे बघा, छोट्या छोट्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे घेतलेलं आहे मीठ, लसूण घेतलेला आहे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून, लाल तिखट आणि जिरं मोहरी घेतलेली आहे. चला तर आता आपण तक्कू बनवायला घेऊयात. तक्कू बनवण्यासाठी आपल्याला लगेच जर तक्कू खायचा असेल तर आपल्याला हे पूर्ण आंबे सालं काढून किसून घ्यायचे आहेत आणि जर आपल्याला जास्त दिवसांनी मुरवून जर खायचं असेल तर आपल्याला सालं न काढता देखील आपल्याला इथे तक्कू बनवता येतो. हे मला लगेच खायचं आहे, त्यामुळं मी इथे साल काढून घेणार आहे. इथे दोनही कैऱ्या आपल्या सोलून झालेल्या आहेत. हे बघा, पूर्ण याचे साल्ट काढून घेतलेले आहेत. आता ह्या आपल्याला लहान मोठ्या ज्या हव्या आकाराने आहे त्या आपण याला किसून घ्यायचं आहे. मला मोठा मोठा किस नको आहे, छोटा छोटाच खिस हवा आहे, म्हणून मी छोट्या साईजच्या किसनी याला पूर्णपणे असं किसून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल लोणचं तर तुम्ही काय करायचं, इथे कैरीला अजिबात सोलून घ्यायची गरज नाही आहे, सालटासकटच आपल्याला कैरी वापरायची आहे. लगेचच खायचं असेल तर आपण असं सालं काढून किस पाडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. इथे दोनही कैऱ्या आपल्या अगदी व्यवस्थितपणे अशा किसून झालेल्या आहेत. हे बघा, मी इथे एकदम क्लीन होईपर्यंत दोनही कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. जर कैरी कवळी असेल आणि तिचा असा पांढरा भाग जर बाहेर आला असेल तर तो कडू लागू शकतो आणि आपली तक्कू खायला थोडासा कडसर लागतो. त्यामुळं कैरी जर कवळी असेल तर हलकी अशी किसून घ्या, अशी शेवटपर्यंत बुडायला लागेपर्यंत किसू नका, नाहीतर आपल्या तक्कूचा पूर्ण चव बदलून जाते. चला तर आता आपण याच्यासाठी मसाले मिक्स करून घेऊयात. तक्कूसाठी इथे मसाला रेडी करण्यासाठी मी इथे गॅसवरती एक तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये घालायचं आहे एक पळी असं तेल. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये घालायचे आहे जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी छान तडतडवून घ्यायची आहे आपल्याला इथे. इथं जिरं मोहरी आपले छान तडतडलेले आहेत, आवाज देखील तडतड येत आहे. यामध्ये घालायचे आहेत लसूणचे छोटे छोटे कट करून घेतलेले तुकडे. काय होतं ना, लसूण घातला की एकदम याला एकदम भाजीसारखी अशी चव येऊन जाते आणि लसूण टाकल्यानं आपल्या तक्कूला एकदम खमंगपणा येतो. यामध्ये घालायचं आहे एक कढीपत्ता पान. इथे गॅस बंद करून घेतलेला आहे मी. असंच आपल्याला इथे याला आता थंड होण्यासाठी सोडायचं आहे आणि हे आपल्याला फोडणी पूर्ण थंडी करून घ्यायची आहे.
फोडणी पूर्णपणे आपली थंड झाली की यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक दीड चमच लाल तिखट, हे एक चम्मच आणि वरतून आपण हे अर्धा चम्मच लाल तिखट घालून घेतलेलं आहे. मीठ आपल्याला इथे चवीपुरतं वापरायचं आहे, जेणेकरून आपलं तक्कू खारट होणार नाही. आणि आपल्याला शक हवा असल्यास गूळ देखील यामध्ये इथे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जसं गोड आंबट आवडतं किंवा तुम्हाला तिखटच आवडत असेल तर यामध्ये आपल्याला गूळ घालायची अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्हाला गोड तिखट असं आवडत असेल तर तुम्ही इथे घालू शकता. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला थंड करूनच घ्यायचं आहे, जेणेकरून आपला तक्कू जास्त दिवस टिकू शकेल आणि ते नासणार नाही. पूर्ण असं मिक्स मिक्स करून झालं की आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे कैरीच्या किसमध्ये. हे आता पूर्ण बनवलेले मसाले गूळ वगैरे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. पूर्णपणे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मुरत घालायचं आहे. असंच पूर्णपणे आपल्याला गूळ वगैरे सर्व मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला पूर्णपणे मुरल्यासारखं दिसेपर्यंत आपल्याला असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपला तक्कू तयार आहे. हे बघा, आपण इथे भाजी पोळी किंवा रात्रीच्या जेवणासोबत देखील याला तोंडी लावायला घेऊ शकतो आणि भाजी नसेल जरी तरी आपण याला भाजीसारखं पोळीसोबत एकदम आरामात असं खाऊ शकतो. हे बघा, आपलं इथं तक्कू बनवून तयार आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.